चंदूरमध्ये श्रावणातील शेवटच्या सोमवारी श्री चंद्रेश्वर आजाच्या जत्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, महायुद्ध TV Marathi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चंदूर, दिनांक 18 ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी चंदूर ग्रामदैवत श्री चंद्रेश्वर आजा यांच्या यात्रेला भाविकांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. पहाटेपासून भक्तगण कृष्णा नदीत स्नान करून मंदिरापर्यंत दंडवत घालत मनोभावे श्रींच्या चरणी शरण गेले. परंपरेनुसार भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असा श्रद्धावानास विश्वास आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मध्यरात्रीपासूनच कृष्णा नदीहून सोया नदीचे पाणी आणून महापूजा व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये केवळ चंदूर गावच नव्हे तर परिसरातील तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील हजारो भक्तांनी सहभाग घेतला. श्रावण सोमवारी कोपेश्वर मंदिर, चंद्रेश्वर मंदिर व वीरभद्र मंदिर येथे भाविकांची मोठी गर्दी उसळते. ही तिन्ही मंदिरे पुराणकालीन असल्याने दरवर्षी हजारो भक्त या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करतात. धार्मिकतेसोबतच हा सोहळा लोकभावनेचा आणि सामाजिक एकतेचा दुवा ठरतो, असे मत स्थानिकांनी व्यक्त केले. जाहिरात व बातमीसाठी संपर्क अनिल माने, Mahayuddha TV Marathi channel, mobile number 7676183020.
काय तर म्हणा जरा.